नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात news gharaneshahi Digras. मित्र, 7/7/2024 रोजी विठ्ठल नगरातील समाज मंदिरामध्ये जनजागृती समाज जनजागृती मेळावा आपल्या विठ्ठल नगराच्या समाज मंदिरामध्ये झालेला आहे. त्या ठिकाणी माजी सैनिकांचा मेळावा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता मेळावा, त्या मेळाव्यामध्ये कॉम्रेड PG Gawande यांचा नागरिक सत्कार घेण्यात आलेला आहे. एक होतकरू कार्यकर्ता आणि जनतेचा सेवा करणारा रात्रंदिवस म्हणलं तरी चालते, यांचा त्या ठिकाणी सहपत्नी सत्कार झालेला आहे. समाज मंदिर दिग्रस येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ता यवतमाळ जिल्ह्याचे सर्व हजर, जिल्हा कौन्सिल हजर होते, दिग्रस तालुका कौन्सिल हजर होते आणि माजी सैनिक यांचा कार्यकर्ता मेळावा त्या ठिकाणी होता, त्यांच्या उपस्थितीत सत्कार घेण्यात आलेला आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज.
त्यानंतर नारायणराव कोशेवार इंग्लिश मीडियम स्कूल, श्रेयस सुनील भोयर, श्रावणी अशोक सावंत आणि तन्वी शंकर जाधव यांनी तयार राहावं. श्रेयस सुनील भोयर, श्रावणी अशोक त्यानंतर नारायणराव
सन्माननीय कम्युनिस्ट पार्टीचे
यांनी तयार राहावं.
आणि आपल्या
श्रेयस सुनील भोयर, श्रावणी अशोक सावंत आणि तन्वी शंकर जाधव. त्यानंतर नारायणराव कोशेवार इंग्लिश मीडियम स्कूल, श्रेयस सुनील भोयर, श्रावणी अशोक सावंत आणि तन्वी शंकर जाधव यांनी तयार राहावं.
आणि त्या नवीन सेवामध्ये दिग्रसमध्ये जे राबलेले लोक आहेत.